राज्यांबाहेरील विद्यापीठांमध्ये मराठी शिक्षण विभाग करणार. महायुती सरकारनं मराठी भाषा संवर्धनावर भर देण्याचा निर्णय घेतला आहे. राज्याच्या सांस्कृतिक धोरणात त्रिभाषा सूत्र लागू करण्याचं शासनाने ठरवलेलं आहे. यासाठी 25 वर्षांचा आराखडा तयार करण्याचे काम शासनाच्या वतीने सुरू झालेलं आहे. महाराष्ट्रात मराठी राजभाषेचा वापर सक्तीचा केलाय. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार मराठी, हिंदी, इंग्रजी असे त्रिभाषा सूत्र महाराष्ट्रात आता लागू होईल. यासाठी शासनाने विविध प्रकारच्या समित्या नेमल्या आहेत. त्यांच्या अहवालानंतर आढावा घेऊन शासन पुढील कारवाई करणार आहे. देशातील विद्यापीठांमध्ये मराठी शिक्षण विभाग सुरू करण्याचा विचार सुरू आहे.
परभणी शिवाजीनगर येथील NVS Marathwada हायस्कूलच्या सेमी इंग्रजी विभागाची विद्यार्थिनी श्रुती बालाजी वैद्य आणि सम्राट वैद्य या दोन्ही विद्यार्थीने शालेय जिल्हास्तरीय जिमनॅस्टिक स्पर्धेत 14 वर्ष मुलींच्या वयोगटात आणि मुलांचे वयोगटात तिसरे क्रमांकावर उत्कृष्ट कामगिरी करीत यश मिळविले. या आंतरशालेय विभागीय स्पर्धेसाठी जिल्हा संघात निवड झाली आहे. क्रीडा शिक्षक नितीन बिरादार यांचे तिला मार्गदर्शन लाभले. या यशाबद्दल नूतन विद्या समितीचे अध्यक्ष विजय जोशी, उपाध्यक्ष अनिल अष्टुरकर, दिलीप कुलकर्णी, सचिव संतोष धारासूरकर, मुख्याध्यापक अनंत पांडे, उपमुख्याध्यापक बाळकृष्ण कापरे, पर्यवेक्षक शिवाजी आरळकर आदींनी त्यांचे अभिनंदन केले.
राज्यातील सहकारी आणि खासगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादकांना देण्यात येणाऱ्या 5 रुपयांऐवजी 7 रुपये अनुदान देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर 35 रुपये भाव यापुढेही मिळत राहणार आहे. दूध संस्था दूध उत्पादकांना प्रति लिटर 28 रुपये देतील, तर शासन वरील 7 रुपये अनुदान देईल. शासनाच्या वतीने प्रति लिटर 7 रुपये अनुदान दूध उत्पादकांच्या बँक खात्यात वर्ग करण्यात येतील. राज्यात गाईच्या दुधाचे दर पडल्याने दूध उत्पादकांना अनुदान देण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतलाय. ही योजना 1 ऑक्टोबर 2024 पासून राबविण्यात येईल.